नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET by global online मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. MBA CET 2026 साठी तयारी करत असाल तर खूप महत्त्वाचं सेशन आहे तुमच्यासाठी. analogies वरती आपण काही प्रश्न बघणार आहोत आजच्या सेशनमध्ये. लास्ट सेशनमध्ये आपण analogies काही टाइप्स कव्हर केले आहेत MCQच्या थ्रू. आज आपण काही डिफरंट टाइप्स कव्हर करणार आहोत analogies, तेही MCQच्या थ्रू. सो त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघायचे, कारण तुमचं पर्सेंटाईल वाढवण्यासाठी हे सेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचं आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायचं आहे. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही महाराष्ट्र MBA CET देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला MBA करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत MBA CET 2026 complete course. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज MCQs मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत आणि MCQ सिरीजचं PDF देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे. जर तुम्ही लास्ट सेशन पाहिला असेल तर मी एक प्रश्न विचारला होता लास्ट सेशनमध्ये, डे आणि नाईट यांचा संबंध आहे तर गुडचा संबंध कशाशी येईल? सो त्याचा राईट आन्सर आहे बॅडशी. ठीक आहे, सो बॅड हे त्याचं राईट आन्सर असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर दिलेला आहे कॉंग्रॅच्युलेशन्स, एकदम करेक्ट आन्सर दिले तुम्ही, सी ऑप्शन आहे. ठीक आहे, आता याच प्रकारचे काही प्रश्न आपण डिफरंट टाइप्समध्ये पाहूया. जसं की नंबर analogies आता दिलेला आहे. ठीक आहे, नंबर analogies वरती आपण आता प्रश्न बघणार आहोत. खूप महत्वाचं आहे बघा, यामध्ये कशा पद्धतीचं विचारलं जाऊ शकतं हे खूप तुम्हाला कळणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्ष द्या सगळ्यांनी आणि शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर पण करा बरं का. बघा काय दिलेलं आहे, 2 आणि 8चा संबंध दिलेला आहे. तसंच 3चा संबंध कशाशी येईल, 9शी, 18शी, 27शी की 12शी. ठीक आहे, तर त्याचा 27शी येणार आहे. कसं काय बघा, जर तुम्हाला घन लक्षात असेल है ना, तर त्यानुसार इथे रिलेशन दिलेलं आहे. जसं की 2चा 8 आहे, तसंच 3चा जर म्हटलं तर तो आहे 27 है ना, बरोबर. 3चा काय आहे 27, जसं की 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27.
अशा पद्धतीने. त्यामुळे हा ऑप्शन जो आहे सी तो आपला करेक्ट आन्सर आलेला आहे. ठीक आहे, नंबर analogies मध्ये दुसरं काही नाही, पण तुम्हाला हेच विचारलं जातं, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, क्यूब, स्क्वेअर, है ना, किंवा भागाकार, गुणाकार या पद्धतीचेच विचारले जातात. आणखीन काही प्रश्न बघूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. पुढचा बघा, ठीक आहे, 4 दिलेला आहे, 16 दिलेला आहे, तसंच 6 दिला आहे, तर ते क्वेश्चन मार्कच्या जागी काय असेल, है ना. जर आपण असं केलं 4 गुणिले 4 तर 16 येतं, तसं 6 गुणिले 6 केलं तर काय आलं पाहिजे 36, तर राईट आन्सर काय येईल आपलं 36 येणार आहे, बरोबर. आता हे केव्हा पॉसिबल आहे, तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा तुम्हाला पहिलं जोडी जे आहे त्याचं रिलेशन काय आहे हे समजेल. आलं लक्षात? रिलेशन काय आहे हे जर समजलं तर पुढचं पण तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आता पुढचं नंबर सिरीज मध्ये काय दिलेलं आहे बघा, 7 आणि 49 दिलेलं आहे, है ना. आता 7चा आणि 49चा संबंध काय आहे, जर तुम्हाला स्क्वेअर्स माहिती असतील, बरोबर, तर 7चा स्क्वेअर काय आहे हो, 49 आहे, है ना. मग त्याच रिलेशनच्या हिशोबाने जर बघितलं तर 5चा काय यायला पाहिजे, मग 5चा यायला पाहिजे 25. 25 आहे का ऑप्शन मध्ये? आहे. ऑप्शन सी आपला एक्झॅक्टली करेक्ट आन्सर असणार आहे, बरोबर. समजलं सर्वांना? स्क्वेअर, क्यूब किंवा त्याला काय म्हणतो आपण ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन, है ना, मल्टिप्लिकेशन, याशिवाय काहीही दुसरं विचारत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे पहिली जोडीमध्ये काय केलेलं आहे हे लक्षात घ्या, त्यानंतर दुसरी जोडी तुम्हाला ऑटोमॅटिक क्लिअरली एकदम स्पष्टपणे दिसेल की राईट आन्सर काय आहे. पुढचा बघा, जवळपास त्याच प्रकारचं आहे पण थोडंसं उलटफुलट केलंय. 9 आणि 3 ची जोडी दिली आहे, तसंच 81 आणि कशाची जोडी लागेल, है ना. आता 9 आणि 3 ची जोडी म्हटलं तर आपण असंही करू शकतो, 3 त्रिक 9 पण असू शकतं, है ना. म्हणजे 9 हा स्क्वेअर झाला कशाचा, 3चा, बरोबर आहे ना. मग 81 हा कशाचा झाला स्क्वेअर, तर तो आहे 9चा. 9 आहे का ऑप्शन मध्ये? आहे, ऑप्शन ए बरोबर आहे, है ना. समजलं तुम्हाला? स्क्वेअर, क्यूब, मल्टिप्लिकेशन हे जे सगळे टाइप्स आहेत त्याशिवाय त्याच्या व्यतिरिक्त काहीच विचारणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, एकदा पहिली जोडी कळाली की आपल्याला स्क्वेअर दिलेला आहे, म्हणजे 9 कुठे आहे, हा 9 एक्झॅक्टली वर्गमुळात आहे, बरोबर, 81 सुद्धा, आणि हा आहे त्याचा वर्ग, सॉरी हा आहे ह्याचा वर्ग तो आहे, असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, पुढे 12 24 15 काय, 12 आणि 24 चा संबंध आहे, है ना. 12 गुणिले 2 केलं तर 24 येतं, मग 15 गुणिले 2 केलं तर काय आलं पाहिजे, 30 यायला पाहिजे. 30 आहे ऑप्शन मध्ये, आहे ऑप्शन सी. ठीक आहे, आता सुरू करूया आपण लेटर analogies. आता लेटर analogies कसे असतात बघा. आता यासाठी पण मी तुम्हाला जेव्हा analogies बद्दल सांगत होतो, टाईप सांगत होतो, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की लेटर analogies सोडवताना सुद्धा आपल्याला जसं की आपण लेटर सिरीजचे प्रश्न सोडवलेत त्याप्रमाणेच ABCD alphabets लागतील आणि त्यासोबतच नंबर्स लागतील, राईट. सो त्यामुळे ते मी ते घेतलेलं आहे. बघा आता प्रश्न कसा आहे, ए आणि झेडचा संबंध दिलेला आहे, ए आणि झेडचा संबंध दिलेला आहे, राईट. मग तसंच बीचा, राईट, बीचा कोणाशी संबंध येईल. मग आता बघा ए म्हणजे 1 म्हणजे सुरुवातीचा आणि त्याचा संबंध झेड म्हणजे शेवटचा 26वा आणि शेवटचा घेतलेला आहे. तसंच बीचा संबंध मग त्याच्या अलीकडे यायला पाहिजे, वाय 25वा, बरोबर, दुसरा आणि 25वा, करेक्ट. जसं की 26 अल्फाबेट्स आहेत, पहिला आणि शेवटचा घेतलेला आहे पहिल्या रिलेशनमध्ये. या रिलेशनमध्ये काय घेतलेलं आहे, ए आणि झेड, म्हणजे रिलेशन कसं घेतलं बघा, पहिला अल्फाबेट आणि शेवटचा अल्फाबेट, ठीक आहे. आता पहिला आणि शेवटचा निघून गेला, त्यानंतर बी आलेला आहे, तर बीची जोडी कशासोबत येईल, सगळ्यात शेवटची उरलेली कोणती, वाय उरलेली आहे, कारण झेड तर 1 सोबत गेलेला आहे, म्हणजे झेड तर ए सोबत गेलेला आहे, मग उरला कुठला तर वाय आहे शेवटचा, मग बी आणि वाय ही जोडी येणार आहे. मग वाय आहे का ऑप्शन मध्ये, आहे, ऑप्शन ए, ठीक आहे, समजलं का. पुढे बघा सी एफ असं कनेक्शन दिलेलं आहे, है ना. अल्फाबेट्स घेऊया आपण, सी आणि एफ असं घेतलेलं आहे. मग एच च्या पुढे काय, आता सी आणि एफ च्या मध्ये जर म्हटलं तर असे दोन रखाण्याचा गॅप आहे. आपण दोन रखाण्याचा गॅप सोडून जर बघितलं तर के यायला पाहिजे. के आहे का ऑप्शन मध्ये, येस आहे, ऑप्शन बी के हे राईट आन्सर असणार आहे, ठीक आहे. पुढे एक्स ए अशी जोडी दिलेली आहे, ठीक आहे, एक्स आणि ए अशी जोड दिलेली आहे, राईट. मग वाय ची जोडी काय असेल, वाय ची जोडी बी असायला पाहिजे कारण त्याच्या बाजूचा, करेक्ट, वाय ची जोडी बी असायला पाहिजे त्याच्या बाजूचा, राईट. म्हणजे 1 आणि 24 तसंच 2 आणि 25 असं असायला पाहिजे, त्यामुळे बी ऑप्शन करेक्ट असणार आहे. पुढे बघा आता तीन तीन अल्फाबेट दिलेले आहेत, ठीक आहे, ए सी ई, ठीक आहे, ए सी ई, त्याचा संबंध कुठे जोडलेला आहे, बी डी आणि एफ, समजते का. एक एक गॅप सोडलेला आहे, ए नंतर एक गॅप सोडलेला आहे, त्यानंतर सी घेतलेला आहे, सी नंतर एक गॅप सोडलेला आहे आणि ई घेतलेला आहे, राईट. म्हणजे गॅप सोडले होते त्यांनाच नंतर त्याच्याशी कनेक्शन जोडले, म्हणजे ए सी ई हे गॅप घेऊन झालेले आहेत, है ना. ए सी ई अशी गॅप घेऊन एक शब्द झाला असं समजा, त्याचं कनेक्शन जोडलेलं आहे त्याच्या उरलेल्या भागामध्ये जे अल्फाबेट्स येतात त्यांच्याशी, जसे की बी डी आणि एफ, आलं लक्षात? B D F. आता त्याचप्रमाणे त्याच सिक्वेन्सने आपल्याला काय करायचंय, जी आय के चं कनेक्शन जोडायचं आहे. ठीक आहे, आता याला थोडासा कलर वेगळा घेऊ आपण. जी एक गॅप सोडला, आय एक गॅप सोडला आणि के, आणि हा त्याचा शेवटचा भाग. ठीक आहे, मग आपल्याला काय जोडायचं त्याशी, एच जे आणि एल आहे का? एच जे एल आहे, ऑप्शन ए. समजलं? ऑप्शन ए त्याचं राईट आन्सर असणार आहे. जसं पहिलं कनेक्शन आहे तसंच दुसरं असणार आहे. पुढचं MNO काय आहे, M N आणि O, त्याचा जोड कशाशी लावलेला आहे, P Q R शी, म्हणजे पहिले तीन आणि त्याच्या पुढचे तीन. सोपं आहे, सरळ सोपं आहे. तसंच एस टी आणि यू चं घेतलंय, मग त्याचं कनेक्शन कुठे असणार आहे, व्ही डब्ल्यू एक्स आहे का? व्ही डब्ल्यू एक्स आहे, ऑप्शन ए. समजलं? बघा, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात, कारण यामध्ये काय महत्वाचं आहे की पहिली जोडी जी आहे त्याचं रिलेशन काय आहे, त्या रिलेशननुसार पुढच्या जोडीचं रिलेशन कसं असणार आहे, काय असणार आहे, हे आपल्याला ऑप्शन्स मधून सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, हे असते तुमची अॅनॉलॉजी. हे अॅनॉलॉजीचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आपण पुढच्या सेशनमध्ये ते कव्हर करूया. ठीक आहे, have a great day, see you in the next session.